निसर्गाचा लहरीपणा चालूच आहे. कधी अवकाळी पाऊस तर कधी गारपीट, त्यानंतरही पिकांवर येणारे विविध प्रकारचे रोग यामुळे शेतकऱ्यांना नापिकीसारख्या संकटाला तोंड द्यावे लागत आहे. याच संकटाचा सामना करणाऱ्या अचलपूर तालुक्यातील खरपी गावातील शेतकऱ्याने आपल्या 2.5 एकरातील 300 झाडांवर जेसीबी चालवून 20 वर्षाची संगोपनातील ती संत्रा बाग उद्ध्वस्त करताना तो शेतकरी प्रचंड दुःखी झाला आहे. गेल्या 3 ते 4 वर्षापासून विदर्भातील संत्रा बागायतदार फार मोठ्या आर्थिक संकटात सापडल्याचे चित्र आहे. त्याला कारणही तसेच असून निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांचा आपल्या उदरनिर्वाह करणाऱ्या शेतीमाऊलीवरचा विश्वास राहिला नसल्याने अनेक शेतकऱ्यांनी आपल्या बागा उद्ध्वस्त करण्याचा सपाटा लावला आहे. अशाच प्रकारचे एक संकट अचलपूर तालुक्यातील खरपी या गावातील शेतकऱ्यावर वाढवले आहे. बंडू राऊत असे त्या दुर्दैवी शेतकऱ्याचे नाव असून त्यांच्याकडे 7 एकर एवढी जमीन आहे. त्यापैकी 2.5 एकरात त्यांनी गेल्या 20 वर्षापासून संत्रा बाग फुलविली. त्या झाडांचे लहान मुलाप्रमाणे संगोपन केले. त्यानंतर काही वर्ष त्या झाडांनी बऱ्यापैकी उत्पन्न दिले. मात्र गेल्या 4 ते 5 वर्षापासून निसर्गाच्या लहरीपणामुळे त्या संत्रा बागेने दगा दिला आहे. त्यामुळे प्रचंड आर्थिक नुकसान बंडू राऊत यांचे झाले आहे. दरवर्षी संत्रा बागेच्या संगोपनासाठी 1.5 ते 2 लाख रुपये खर्च येत असताना उत्पन्न मात्र 4 ते 5 हजार एवढेच होते. मागील वर्षी त्यांचा संत्रा केवळ 5,000 रुपयात विकला गेला आणि यावर्षी फक्त 10,000 रुपयात बागेतील संत्र्यांची विक्री झाली. परिणामी शेतकरी बंडू राऊत यांनी गुरुवार रोजी कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला सूचना न देता जेसीबी भाड्याने सांगून शेतातील चक्क 300 झाडे उद्ध्वस्त केली. बंडू राऊत यांच्या कुटुंबात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, आई वडील एवढे व्यक्ती आहेत. अशातच आर्थिक संकट ओढवल्याने त्यांनी असे टोकाचे पाऊल उचलल्याचे उद्विग्न मनाने आपली व्यथा कथन केली.
हो, पहा, शेतकऱ्याची एवढी मोठी वाईट परिस्थिती आहे. ज्या संत्र्याच्या झाडाला आपल्या मुलाबाळापेक्षाही आपण संगोपन केलं, लहानपणापासून तो 5 वर्षापर्यंत स्वतःच्या पोटाला लावली नाही, पण आपल्या संत्र्याच्या झाडाचे संगोपन करून त्यांना मोठे केले. जे पीक एक वर्ष लाखो रुपये करोडो रुपये देणारं पीक होतं, ज्याच्यावर शेतकऱ्याची उपजीविका होती, आज अशी वाईट परिस्थिती आली की निसर्गाचा कोप, गारपिटी आणि बदलतं वातावरण या कारणामुळं संत्रा हा नष्ट होण्याच्या कगारावर आहे. आज शेतकऱ्याची या वातावरणामुळं फार वाईट परिस्थिती असल्या कारणामुळं संत्र्याचे झाड उपळण्याची परिस्थिती आज या शेतकऱ्यावर आली आहे. तरी शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही सरकारला एवढंच सांगू इच्छितो की याच्यावर बरंचसं संशोधन झालं पाहिजे आणि सरकारनंही जातीनं लक्ष देऊन नवीन संशोधन करीन नवीन विकसित जाती तयार संत्र्याच्या झाल्या पाहिजे, असंच आमचं सर्व शेतकऱ्याच्या वतीनं सरकारला मागणी आहे की याच्यावर काहीतरी बदल होऊन संत्र्याचं संशोधन झालं पाहिजे आणि नवीन धोरण आखलं पाहिजे, एवढंच आमची सरकारला विनंती आहे.
पंकज साबूसह जयकुमार घिया, विदर्भ न्यूज, परतवाडा.